बुर्ली गावचे ज्येष्ठ स्वातंत्र्य सैनिक, इंग्रजांना सळो की पळो करून सोडणारे स्वर्गीय ज्योती सुभाना कांबळे यांचे नातू व देशमुख पेट्रोलियम येळावीचे मालक माननीय संदीप उर्फ आबासाहेब देशमुख यांना Honai News व शिवधनुष्य फाउंडेशनतर्फे उद्योगरत्न पुरस्काराने सन्मानित करण्यात आले. या पुरस्कार सोहळ्यास माजी समाज कल्याण सभापती ब्रह्मानंद शेठ पडळकर, संपादक अधिकराव आबा लोखंडे, शिवसेना तालुका प्रमुख संजय दाजी चव्हाण, सिने अभिनेत्री कुमारी प्रतीक्षा जाधव आदी मान्यवरांच्या उपस्थितीत प्रदान करण्यात आला. आबासाहेब देशमुख यांनी आपले वडील स्वातंत्र्य सैनिक ज्योती कांबळे यांच्याप्रमाणे पेट्रोल पंपांच्या माध्यमातून सर्वसामान्य नागरिकांच्या अडचणी व आरोग्य शिबिर मोफत घेऊन सर्वसामान्य नागरिकांना दिलासा दिला, तरी याच कामाची दखल घेऊन त्यांना आदर्श उद्योगरत्न पुरस्काराने सन्मानित करण्यात आले. तर त्यांच्या पुढील वाटचालीसाठी लाख लाख शुभेच्छा. शुभेच्छुक देशमुख पेट्रोलियम येळावी व जेके उद्योग समूह बुर्ली, सर्व गुणवत्त कर्मचारी व Honai News Marathi व मित्र परिवारांकडून शुभेच्छा.